तर पहा, मला सकाळी सकाळी काय काम लागले. म्हणजे ही एक आमची आहे आणि एक आमच्या इथंच शेजाऱ्यांची आहे. तर हे दोघं चरतात, तर मला यांच्या पाठीमागं आहे. घरी आल्यावर इथं बघा काम पडले, पण माझं मन नव्हतं काम करायचं, तर तसंच आहे. आणि पुन्हा मी गाय आणायला गेल्यावर तिथं ही विहीर होती, तर ही विहीर दाखवते तुम्हाला. पहा, आमच्या इकडं खूप पाऊस झाला तेव्हा ही विहीर भरली.
अमावस्याला आमच्या इथं बाळूमामाचा कार्यक्रम असतो, त्याचा हा प्रसाद आहे, लापशी आणि हे सांबार आहे. तर मी सकाळी काय केलं होतं, बटाटे उकडले होते, कारण मला बटाट्याची पातळ भाजी करायची होती आणि म्हणून हे बटाटे उकडून घेतले होते. तर तुम्ही इथं पाहू शकता, मग हे लापशी आहे नाश्त्यासाठी. मग आम्ही ह्या याचाच नाश्ता केला होता, लापशी आणि सांबार. आणि बाकी आम्ही पण वाटली होती शेजाऱ्यांना आमच्या. तर सांबार खूप टेस्टी होतं. आणि नंतर मी त्या उकडलेल्या बटाट्यांची इथं भाजी केली. थोडीशीच भाजी केली होती, म्हणजे तीन चार माणसांची, आणि जास्त पातळ पण नव्हती केली. तर इथंही माझी भाजी आणि चपात्या ह्या. तर इथं मी जेवती आहे, म्हणजे आता एक दीड वाजले असतील. तर मी हे सांबार आणि चपाती घेतली होती. तर मग म्हणजे मी छोट्याशा प्लेटमध्ये घेतलं होतं, नंतर असं चुरून खाल्लं मी. तर कोण कोण असं करतं माझ्यासारखं, खूप छान होतं. नंतर मी पुन्हा लापशी आणि सांबार खाल्लं. तर असा होता आजचा ब्लॉग.